माय माऊली नमस्कार. त्रिवेणी उत्सव जागर या उपक्रमातून आज आपण आपल्या पवित्र नद्या, नदींचा भरला मेळा बघूया, त्यात काय काय अभिवाचनातनं श्रवण करूया. उत्तर भारतामध्ये सगळ्यात महत्त्वाची लोकप्रिय गंगा नदी. गंगेला सर्व लोक त्या ठिकाणचे मैया माता म्हणतात. काय म्हणता? मैया माता. पण मला ही करारी तेजस्वी राजमाता प्रकारातील वाटते. गंगा नदीमध्ये एक प्रकारचा रॉयलनेस, राजेशाही थाट वाटतो. पर्यायाने तिच्यात थोडा गर्व, शिष्टपणा जाणवतो. मी तर हिमालय कन्या हो, मी तर हिमालय कन्या. मला तुमच्या पृथ्वीवर आणण्यासाठी भगीरथ प्रयत्न करावे लागलेत. साक्षात महादेवालयमध्ये पडावं लागलं का, असा विचार ती करत असावी. म्हणून थोडा ॲटिट्यूड, गर्व आहे तिच्यात असं वाटतं. गंगेची दुसरी बहीण यमुना ही तर गर्विष्ठच वाटते. माझ्या काठी श्रीकृष्ण बागडला, असंख्य लीला केल्यात, रास केल्या, म्हणून यमुनेत गर्विष्ठपणा जाणवतो. यमाची बहीण असलेल्या यमुनेत सलग सात दिवस स्नान केल्यावरच पाप नष्ट होतं असा एक पौराणिक श्लोक आहे. तो वाचून वाटलं माणसाने हिच्या स्नान केल्यावर त्याचे पापबीप नष्ट करण्यासारखी बेसिक गोष्टी करायला तिला आवडत नसाव्यात कदाचित. म्हणूनच सलग सात दिवस यमुनेत स्नान करून तिची मंदरणी केल्यावरच ती जराशी अनिश्चितेनेच त्यांची पापे वगैरे नाहीशी करत असावी आणि थोडाफार पुण्य प्रदान करत असावे. साक्षात यमाचीच बहीण असल्याने तशी ही यमुना तापटच असावी. अशा ह्या दोन्ही गंगा यमुना बहिणी, हिमालय कन्या, त्यातल्या त्यात पूर्ववाहिन्या असल्याने तशा तोऱ्यातच असतात वाटतं. कारण पूर्ववाहिनी नदीला फार धार्मिक महत्त्व. गोदावरी नदी म्हणजे अस्सल व्हाईट कॉलर पीपलचे, मध्यमवर्गीयांची प्रतिनिधित्व करणारी वाटते. गरिबाची गंगा. गंगा आणि गोदावरी दोघींच्याही अवतरणाची पौराणिक दत्तकथा पौराणिक दंतकथा तशी सारखीच सांगितली जाते. पण गंगा झाली राजेशाही थाटात, बडी हस्ती, आणि गोदा अक्का राहिली मध्यमवर्गीय. उगाच कोणावर जीवापाड आउट ऑफ the way जाऊन प्रेम करणं नाही किंवा कोणाचा टोकाचा तिरस्कार करणं नाही. आपलं बरं आपलं काम बरं. निमूटपणे ती त्र्यंबकेश्वर ते राजमुंद्री आपला मार्गक्रमण करीत असते. जुन्या काळातील घरातील शांत, प्रेमळ, समंजस, विचारी, आध्यात्मिक बैठक असलेली, मंदस्मित करणारी, जणू आयुष्याचा सार गवसलाय, ज्ञानप्राप्ती झाले, त्यामुळे कोणाकडूनही कुठलीही अपेक्षा न ठेवणारी, सतत नामस्मरणात गुंग असणारी प्रेमळ आजी म्हणजे कोण बरं ओळखा? अहो कृष्णा नदी. कोण? कृष्णा नदी. कृष्णा नदी म्हणजे शांत गरीब गायचं, म्हणून गदियमाद यांनी लिहिलं. सुधीर फडकेंनी गायलं असावं, संत वाहते कृष्णा माई. मला तरी माईपेक्षा आजीच योग्य वाटतं हो. हो, पावसाळ्यात तिला पूर वगैरे येतो, पण तीही दत्तप्रभूची इच्छा असावी. त्यांनाही स्वार्थी मनुष्याच्या पूजेचा स्पर्शाचा वीट येत असावा, म्हणून ते नृसिंहवाडीला पावसाळ्यातील एक महिना स्वतःला कृष्णा नदीत एकांतात बुडवून ध्यानस्थ होत असावे. हा मान फक्त कृष्णा नदीलाच. महाराष्ट्रात दत्तभक्तांची आवडती नदी कुरुवपूर बेटाला हीच कृष्णा चारी बाजूने वेढून टाकते. याचं पवित्र ठिकाणी श्रीपाद श्री वल्लभांनी वास्तव्य केले. जन्म भारतात येतो म्हणता, तरुण इथे होतात, कारकीर्द दुसऱ्या देशात. तसे हा कृष्णा गोदावरी आहेत बरं का. या नद्या जन्मतात महाराष्ट्रात, तरुणही महाराष्ट्रात होतात, पण कर्तृत्व सेवा मात्र कर्नाटकात, आंध्रात येतात. तेथील धरणे सु सुजलाभ सुफलाम करतात. भीमा नदी म्हणजे मला डॉन ब्रँड मन म्हणजे वाटते प्रमाणे वाटते. छोटंसं करिअर, पण प्रभाव मात्र युगानुयुगे राहणारा. भीमा नदीचंही करिअर थोडंसंच आहे, पण अत्यंत प्रभावशाली. भीमाशंकराला जन्मून रायचूरजवळ कृष्णा नदीत स्वतःला विलीन करून स्व अस्तित्वाचा नावाचा अहंकार टाकून देते. पण या छोट्या प्रवासात ती स्वतःचा ठसा उमटून जाते. पंढरपूरला चंद्रभागा नाव धारण प्रत्येक वारकऱ्याच्या हृदयात चिरकाल स्थापन्न होते. पांडुरंगाची भक्ती सेवा करते. वारकरी वैष्णवाचा भक्ती सोहळा भक्ते. आळंदीला इंद्रायणी काठी ज्ञानेश्वर माऊलीची संजीवन समाधी घेतली. त्यामुळे तीही जणू माऊलीच्या विरहात स्वतःला लवकरच कृष्णेत समर्पित करून टाकते. सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वर माऊलींनी भावार्थ दीपिका लिहिली आणि तारुण्यातच लवकरच समाधिस्थ झाले. पण ज्ञानेश्वरी मात्र युगानुयुगे संजीवन आहे, राहणार आहे. तशीच भीमा नदी सुद्धा चंद्रभागेच्या नावाने प्रत्येकाच्या हृदयात नेहमीसाठी विराजमान आहे, राहील. गाणगापूरला हीच भीमा अमरजेचा हात हाती घेऊन श्री गुरूंचे पाद प्रक्षालन करायला धावत येते. तिकडे आणखी एक हिमालय कन्या ब्रह्मपुत्रा जणू जन्मल्यापासून राग, द्वेष, बगावत डोक्यात घेऊन आले. त्यामुळे तिच्या बहिणीशी गंगा यमुनेचे तिचं पटत नसावं. आदळआपट करीत दरवर्षी पावसाळ्यात ईशान्येकडे उत्पात माजवते. कुठलंच बंधन नसलेली, मानव नसलेली ही विद्रोही कन्या होय. नद्या ह्या देश काल सीमांच्या पलीकडे असतात, पण चिनाब, झेलम, सिंधू या अडकलेल्या वाटतात बरं का. आम्ही भारतीय आहोत की पाकिस्तानी की काय बहता पाणी. पण आता मात्र आयडेंटिटी क्रायसिसच्या उद्वेगाच्या पलीकडे जाऊन आता त्यांच्यात सतत एक दुःख, गुदमरट, स्मरण, स्मशान शांतता जाणवते. कित्येक वर्षापासून आजूबाजूला फक्त किंकाळ्या, राग, द्वेष, रक्त, असंतोष अनुभवत आहे. प्रवासात अनेक छोट्या मोठ्या नाव नसलेल्या किंवा प्रसिद्ध नसलेल्या नद्या दिसतात. त्यांना पाहून आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामन्याच्या वेळी स्व मैदानात सीमारेषेअलीकडील आलेला बॉल फेकण्यासाठी असलेली क्रिकेट खेळणारी छोट्या मुलांची आठवण येते. त्या मुलांच्या डोळ्यातही स्वप्न असतात की एक दिवस आपणही समोर सीमारेषेपलीकडे खेळू, आपले एक नाव राहील. तशाच्या छोट्या नद्यांचे स्वप्न असतात की एक दिवस आपण प्रमुख मोठ्या नद्या होऊ, आपले नाव होईल, आपण स्वतःमध्ये अनेक इतर छोट्या नद्यांना सामावून घेऊ. म मातृत्वाचा साक्षात्कार करून देणारी नर्मदा माता. कोण? नर्मदा माता. गरीब आदिवासींवर प्रेम करणारी, साधं लो प्रोफाईल जीवन जगणारी, जंगल पहाडातून वाहणारी गरीब साध्या आदिवासींची नर्मदा मैया. परिक्रमावासियाला उपाशी नको झोपू देणारी, वेळ परत्वे खडतर परिक्रमेत विशेष अनुभव देणारी, संकटे हरणारी, फक्त तिच्या दर्शनाने पुण्य प्राप्त करून देणारी अनेकांची आवडती नर्मदा माताच. म्हणूनच कदाचित शिवशंकर तिच्या पात्रातील प्रत्येक दगडात वास करतात, कारण तेही नर्मदासारखेच साधे लो प्रोफाईल जगणारे, सहज आनंदी असलेले आहेत. म्हणूनच प्रत्येक नर्मदा परिक्रमावासी म्हणत असावे, नर्मदे हर हर नर्मदे, नर्मदे हर हर नर्मदे, हर हर नर्मदे. हा झाला आपल्या नदींचा परिचय. और माहिती तुम्हाला आवडली का? अभिवाचनातनं सांगायचा एक छोटासा प्रयत्न केला आहे.